रत्नागिरी. आणि माझं वजन आहे सर 88.5 किलो आणि माझी हाईट आहे सर 5 फूट 8 इंच, 8.5 इंच.
येस
तर मला
सर, किती दिवस झाले आपल्या फॅमिलीला जॉईन आहात आपण?
मी 1 फेब्रुवारीला जॉईन झालो सर आणि मला थोडा शुगरचा प्रॉब्लेम होता सर, शुगरचा, त्यामुळे जॉईन झालो.
येस येस, आपल्याला खूप ग्रेट असे कोच लाभलेले आहेत नंदू सर. ते ज्याप्रमाणे आपल्याला गायडन्स देत आहात, मार्गदर्शन करत असतील, ते प्रॉपर फॉलो करायचं आहे सर. तर 1 फेब्रुवारी पासून सर आपण जॉईन करताय, तर आपल्यामध्ये काय बदल वाटायला लागलेत आपल्याला?
मला भरपूर असा बदल झाल्यासारखं वाटत आहे सर मला. आणि मला पहिलं चालताना दम लागायचा, हात पाय जड वाटायचे, आता मोकळं मोकळं वाटतंय सर मला.
सर सर आपण न्यूट्रिशन शेक घेत आहात का?
हो सर.
येस. तर आपल्याला आपल्या कोचने किती किलो वजन कमी करण्यासाठी सांगितलं आहे?
14 kilo sir.
आपल्याला वाटतंय का या फॅमिलीमध्ये हे कमी होऊ शकेल?
101% सर.
तर वजन कमी करण्यासाठी आपण इतर पहिले काय प्रयत्न केले?
मी भरपूर प्रयत्न केले सर. मी 2, 3, 4 किलोमीटर पर्यंत असं रनिंग करायचो, पळायचो, सर्दी व्हायचं, थकवा यायचा, परत 4-8 दिवस आज परत थकवा आल्यासारखं व्हायचं, परत बंद व्हायचं. अशाने मला माझ्या त्याची लिंकच लागली नाही, कारण का मला मार्गदर्शनच नव्हतं, खानपिनचं बी मार्गदर्शन नव्हतं. त्यामुळे माझ्या म्हणजे शरीर प्रकृतीची लिंकच लागायची नाही. आणि मी पळायचो म्हणून किती पण खायचं, काय पण खायचं, त्याच्यामुळं मला म्हणजे काहीच असा म्हणजे फरक जाणवायचा नाही आणि तसंच ते चालू राहायचं. पण मला नंदू सरांनी इतकं मार्गदर्शन केलं, खानपीन आणि हे आपलं सेकमेट हे मला सांगितलं त्यांनी, ते एकदम टाइम टू टाइम मी घेतोय सर. आणि एवढ्या दिवसामध्ये मला इतका फरक जाणवला की मला असं मोकळं मोकळं वाटतंय सर.
येस सर, आपले कोच आहेत, त्यांच्या जे त्या ते ज्याप्रमाणे आपल्याला मार्गदर्शन करतात त्याप्रमाणे नक्कीच फॉलो करायचे आहेत. आणि सर, आपल्याला वजन कमी करण्यासाठी आपल्या फॅमिलीच्या मॅरेथॉन होत असतात. मॅरेथॉनसाठी आपल्याला सर संपूर्ण माहिती सांगतीलच, तर त्यामध्ये आपण पार्टिसिपेट व्हायचं आहे. मॅरेथॉनचे खूप असे छान रिझल्ट येत असतात. तर या कॉलवरती फक्त सर आपणच एक्सरसाइज करत आहात की आपल्या परिवारामधील इतर सदस्यही आपल्यासोबत एक्सरसाइज करताय?
सध्या मीच करतो सर.
येस सर, खूप छान आहे सर. जोडून राहा या फॅमिलीशी आणि आपला नक्कीच रिझल्ट येणार आहे. आपले जे कोच आहे त्यांचं मार्गदर्शन घ्यायचं आहे आपल्याला. जे जे ते ज्याप्रमाणे सांगतील त्याप्रमाणे आपले 5 पिलर आहेत, ते 5 पिलर प्रॉपर फॉलो करायचे आहेत आणि 100% आपला रिझल्ट या फॅमिलीमध्ये येणार आहे सर.